नेहमीपेक्षा वेगळा आणि कुरकुरीत राहणारा, अगदी एक महिनाभर जरी ठेवला ना तरी असाच्या असा कुरकुरीत राहणारा चिवड्याची रेसिपी बघणार आहोत. तर आज आपण मका पोह्यांचा चिवडा बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी साहित्यामध्ये अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी मनुके, दोन पाकळ्या कढीपत्त्याच्या, अर्धी वाटी खोबरं, एक मोठी वाटी शेंगदाणे आणि मका पोहे घेतले एक वाटी. तर आता इथे आपलं साहित्य झालं आहे. तर इथे मी गॅस चालू करून घेतला आहे. गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये तेल घेतले, तेल गरम झाले आपलं. आता आपण हे जे मका पोहे आहेत ते आता आपण तळून घेऊया. तळताना एक लक्षात ठेवायचं, तेल एकदम कडकडीत गरम करायचं, म्हणजे जे आपले पोहे आहेत ना ते व्यवस्थित भाजले जातात. क पोहे जर व्यवस्थित तळले नाही ना तर आपला जो चिवडा आहे तो असा कुरकुरीत होत नाही. तर हे पहा, असे एकदम कुरकुरीत आपल्याला हे मका पोहे आहेत ना ते आपले तळून घ्यायचे. मका पोहे जर चांगले तळले ना तर आपला चिवडा खूप सुंदर होतो. तर हे पहा, असं तुम्हाला जर डायरेक्ट टाकून जर नसेल ना होत तळायचं तर हे पहा, असं चमच्यावरती धरायचं आणि चमचा असा तेलामध्ये धरायचा, तर त्याने याने पण खूप सुंदर असा तळला जातो. गॅस जे आपल्याला लो जास्त लो नाही करायचा, थोडा फुल गॅस फुलच ठेवायचा आणि पटकन तळून घ्यायचं. गॅस फुल असला ना तर एकदम असं पोहे जे आहेत ते एकदम फुलतात आणि गॅस जर लो केला तर हे आपले पोहे जे आहेत ते फुलत नाहीत. तर हे पहा, मी सगळे जे पोहे आहेत ते भाजून तळून घेतले. सॉरी, आता पोहे आपले तळून झाले. इथं मी एक वाटी शेंगदाणे घेतले, ते असे मी झाऱ्यामध्ये घेतले आणि हे आता तळून घेते. आता मला असं वाटलं की झाऱ्यामध्ये व्यवस्थित तळले जाणार नाही, कारण शेंगदाणे थोडेसे भाजायला वेळ लागतो, म्हणून मी डायरेक्ट तेलामध्ये घातले आणि असे फुटूस तोपर्यंत तडतड आवाज येऊस तोपर्यंत आपल्याला हे जे शेंगदाणे आहेत ते तळून घ्यायचे, म्हणजे आपल्या पोह्यांमध्ये खूप कुरकुरीत लागतात ते. तर आता मी शेंगदाणे काढून घेतले आणि ते आपल्या मका पोह्यांवरती घाल. आता इथे मी खोबरं तळून घेते. तर खोबरं मी जे आहे ते अर्धी वाटी घेतले आणि ते आता डायरेक्ट मी तेलात तळून घेते. खोबरं तळताना एक लक्षात ठेवायचं, गॅस लो करायचा, कारण खोबरं पटकन करपलं जातं, बा बारीक पातळ काप असतात ते. तर आता मी हे खोबरं जे आहे ते व्यवस्थित तळून घेते. तर हे पहा, आपलं आता खोबरं तळून झाले, आता मी काढून घेते. अगदी दोन मिनिट लागतात फक्त तळायला. तर असं आपल्याला गोल्डन खोबरं असं तळून घ्यायचं होतं. आता इथे आपल्याला काजू तळून घ्यायचे. तर काजू आपल्याला तेलात डायरेक्ट टाकायचे नाही, काजू असे झाऱ्यावरती धरून मी आता तळून घेते, कारण काजू जर खाली आपण डायरेक्ट तेलात टाकले तर ते एकदम करपू शकतात, म्हणून आपल्याला असे तळून घ्यायचे. तर हे पहा, आपले काजू असे लाल होस तोपर्यंत मी तळून घेतले. आता काजू काढून घेतले. तर इथे आता आपल्याला का बदाम तळून घ्यायचे. तर इथे मी बदाम पण असे झाऱ्यावरती तळून घेणार आहे, कारण झाऱ्यावरती जर ठेवले ना तर खूप छान तळले जातात. आपण डायरेक्ट तेलात सोडले ना तर एक करपू शकतात. तर हे पहा, आपले आता बदामही तळून झाले, आता मी काढून घेते. आता आपल्याला मनुके असेच तळून घ्यायचे. तर सगळे एक एक जिन्नस जे आहे ते असेच आपल्याला सेम याने झाऱ्यानेच आपल्याला तळून घ्यायचे. तर हे बघा कसले छान फुलले आपले मनुके, असे फुलूस तोपर्यंतच तळून घ्यायचे.
फुलले ना तर खूप छान टेस्ट येते त्याची चिवड्यामध्ये. आता हे आपल्याला काढून घ्यायचे. आता आपल्याला कढीपत्ताही असा तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता तळताना एक लक्षात ठेवायचं, जोपर्यंत आपल्याला कढीपत्त्यामधला पाण्याचा अंश आहे ना निघत नाही तोपर्यंत आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. एकदम कुरकुरीत होस तोपर्यंत आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता जर कढीपत्त्यामध्ये जर पाणी राहिलं ना तर आपला चिवडा सादळू शकतो, म्हणजे सॉफ्ट होतो कधी कधी. आपला कढीपत्ता हे असा क कुरकुरीत आपला मी तळून घेतला आहे. आता आपल्याला इथे मसाला तयार करायचा आहे. तर इथे मसाला तयार करण्यासाठी मी अर्धी वाटी साखर घेतली. एक चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. एक चमचा लाल तिखट घेतले. लाल तिखट आपलं काश्मीरी मिरची पावडर आहे. एक चमचा आमचूर पावडर घेतली. आता हे मिक्सरमध्ये मी फिरून घेते. तर एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आपल्या मसाल्याची. आणि हे जेवढी एवढी जी पावडर बनवली ना ती सगळी आपल्याला ह्या चिवड्यावरती अशी घालून घ्यायची. कारण हा अशी जर पावडर करून जर आपण टा घातली ना वरून मसाल्याची तर खूप छान टेस्ट येते. आपण बाहेरचा मसाला वगैरे अजिबात काही ॲड करणार नाही. तर आता मी हे व्यवस्थित हाताने असे मिक्स करून घेते, म्हणजे आपला जो आता मसाला बनवला आहे ना तो सगळ्या आपल्या चिवड्यांमध्ये पोच होईल. तर असा हाताने मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि असा खालीवर केला ना तर आपलं जे मीठ आणि मसाला जर असा पोचला ना तर खूप छान टेस्ट येते. आमचूर पावडर घातल्यामुळे असं आंबट गोड तिखट अशी खूप छान टेस्ट येते आपल्या चिवड्याला. आमचूर पावडर जरूर घाला तुम्ही जर चिवडा कधी असा बनवला ना तर. आणि आपण घरच्या घरी मसाला बनवला आहे, अजिबात अशी बाहेरचे वगैरे कुठला मसाला वापरला नाही, काही नाही, सगळं घरच्या घरी बनवून एकदम महिनाभर टिकणारा आपला मका पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. रेसिपी अगदी सोपी आहे आणि झटपट होते. तर चला असेच रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये.